काय झालं मंगुबाई, काऊन भांडण करायला तुम्ही? मी भांडण करायली का ही चंद्रावर भांडण करायली रे डोरेमॉन तोंडाच्या? लय गोड हसायला धोंड्या, येऊ का तिथं?
अरे नाही रे दगडूदा.
हे खेळवणी काय म्हणले तुम्हाला?
सरळ बोल व भटक भवानी, सरळ बोल. धोंड्या म मन लय बेचैन राहते रे, गावात काही मॅटर नाही झालं ना मला करमतच नाही.
होईल रे दगडूदा, होईल काहीतरी मॅटर होईल, थांब.
अरे कवा होईल रे, कवा होईल, टेन्शन यायला मला. कुस्त्या लागाय पाहिजे या गावात लोकांच्या कुस्त्या, तवा करमल मला जरा.
दगडूदा शांत राह रे बाबा, असं काऊन करायला तू?
किती दिवस शांत राहू धोंड्या, किती दिवस, किती दिवसाचा मॅटर नाही गावात.
शांत राह बाबा दगडूदा, मपला जीव घेतो का काय मग?
मला काय माहित नाही धोंड्या, मला आज गावात मॅटर पाहिजे, मॅटर पाहिजे मला आज गावात.
दगडूदा तू शांत राह, मी मॅटरचा जुगाड करतो काहीतरी. त्या पुष्पाबाईच्या त्या मंगीचे आज भांडण लावतोस.
त्या चपलाच्या मॅटरने आज गाव पेटलं पाहिजे, सगळं गाव.
पेटल दगडूदा, तू शांत राह, पेटल. तू पाच मिनिटं शांत राह दगडूदा, इथं मी मॅटर करून येतो म्हणजे येतो, तू शांत राह फक्त. मला भविष्य दिसते का नाही मला नाही माहित, पण ह्यो दगडूदा बोंबलवाडी जाळणार एक दिवस. यो दगडूदा मला काय काय करायला लावल काय सांगता येत नाही बाबा याचं. पण दगडूदा मा भाऊ आहे, लय प्रेम आहे मग त्याच्यावर, त्याला आज मी भांडण दाखवतो गावात. हो पुष्पाबाई, पुष्पाबाई बाहेर या.
काय झालं रे खबुतरा तुला बोंबलायला एवढा जोरात?
अहो पुष्पाबाई, गावात काय चर्चा चालू आहे ते सांगाय आलो, तुम्ही मायावर चिडायला का?
गावात काय चर्चा आहे याचं मला काय करायचं? तू बोल काय म्हणतो ना.
सगळं गाव म्हणायला तुम्ही त्या मंगूबाईची चप्पल चोरली.
म्या तिची चप्पल चोरली? त्या मटक मुरळीनं मही चप्पल चोरली मही.
हे मला काय माहित नाही बापा, गावात काय चर्चा चालू आहे ती ती मी तुम्हाला येऊन सांगितली.
आता मी पण पाहिजे तिच्याकडे, थांब.
पण त्या मंगूबाईला मपलं नाव नका सांगू बरं, नाही तर तुम्हाला हाणल आणि मला हाणल, ती लय खराब बाई आहे बापा.
मला हनते का ती चंद्रावळ? मला हनते? बर.
चला झालं मपलं काम, निघतो आता मी इथून.
हे चंद्रावळी मंगे बाहेर ये लवकर. आता कुठं लपती तर मी पण पाहिजे. लवकर माही चप्पल आणून दे. कुठं लपून बसली भटक भवानी?
काल बाजारात भांडली, आज ही मुरळी पुन्हा भांडाय आली मला. आज कशी आडवी करते या घुबडीला बा फक्त.
अव झालं काय एवढ्या जोरा जोरान काऊन भुका लागली घरात?
बाहेर ती खेळून भुका लागली, ती नाही काय ऐकू येत तुम्हाला?
अव ती भुकत असल, तू काऊन भुकायली ते सांग.
ती म्हणते म्या तिची चप्पल चोरली.
मग चोरली असेल तर देऊन टाक ना.
अहो तुमच्या तोंडात माती पडली तुमच्या, म्या कशाला चोरली तिची चप्पल?
मया पुढे आवाज चढवायली का तू? काढू का तुला आता घालून?
आता एकदा तिच्याकडे पाहू द्या, मग तुम्हाला घरात येऊन पाहतो. काय वा काय दुखायला तो सांग एकदा मुरुळे.
अव चंद्रावळी, तो हा मही चप्पल चोरली आणि सगळ्या गावात सांगते मी तुझी चप्पल चोरली का?
अहो भटक भावाने कालच तुला सांगितलं ना मी तुझी चप्पल नाही चोरली म्हणून, ते आपली चप्पल आहे.
तोंड पाहिलं का तो कुत्रे, शोभते का तुला अशी चप्पल?
हो ना, तू लय मोठी गावाची अप्सरा आहे, अप्सरा.
हायच मी अप्सरा, तू तो तोंड बाहेरच्या जाऊन जाय.
अरे धोंड्या, उशिरा आलो वाटते आपण, लय वेळचे भांडणं चालू झाले.
नाही रे दगडूदा, जास्त येळ नसेल झाला, आता झाले असतील चालू. चाल.
चाल मग आता पटकन भांडणं वाढवू. काय झालं मंगूबाई, काहून भांडणं करायला तुम्ही? मी भांडणं करायली का ही चंद्रावर भांडणं करायली रे डोरेमॉन तोंडाच्या? लय गोड हसायला धोंड्या, येऊ का तिथं?
अरे नाही रे दगडूदा.
ए खेळवणी, काय म्हणले तुम्हाला?
सरळ बोल फाटक भवानी, सरळ बोल. जाऊ द्या मंगूबाई, तुम्ही नका भांडू, तुम्ही समजदार आहेत.
मग का पुष्पाबाई येडी दिसायली का तुम्हाला दोघायला?
ही खेळवण हाय चेडी.
आवा घुबडी, सगळ्या गावासोबत भांडण येत ना तू या घुबडी. लवकर बापली चप्पल दे, नाही तर तू मुचकाडच रंगविल आता.
तुपली चप्पल मी कशाला घेऊ झिपरे? दहा जोड आहेत आपल्या जवळ चप्पलाचे, दहा जोड.
पुष्पाबाई भलवा तुमच्या नवऱ्याला आणि वाढवा भांडण. खाऊन घ्यायला तुम्ही, मी आहे तुमच्या सोबत.
मी भीती का या चंद्रावळीला? मी भिणार आहे का?
मंगूबाई तुम्ही पण बोलवा तुमच्या नवऱ्याला, तुम्ही भ्यायला काय या बाईला बलवा. धोंड्या लवकर पुष्पाबाईला माफी मागायला लाव मंगूबाईची, लवकर.
हिच्या पाया पडू मी, चाल फुट.
पुष्पाबाई पाय धरून आपटाय मंगूबाईला.
ए बुटुरण्या, सांगू का तुला कसं असतं ना पटना?
ओ बाई, मी तर काहीच नाही म्हणलो तुम्हाला.
धोंड्या मधात नको पडू तू, पुष्पाबाईला सांग पाया पड म्हणून माफी माग.
मी माफी मागू या छकुलीची? अरपण.
ए बुटुरण्या, सांग तिला लवकर घरी जाय म्हणा.
आमची पुष्पाबाई कहर आहे कहर.
आमची मंगूबाई जहर आहे जहर.
आमची पुष्पाबाई म्हणजे राडा राडा.
आमची मंगूबाई म्हणजे लोचा आहे लोचा.
आमची पुष्पाबाई म्हणजे जाळ.
आमची मंगूबाई म्हणजे काळ.
आमची पुष्पाबाई म्हणजे हागरी.
आमची मंगूबाई म्हणजे पादरी. काय म्हणले हे दोन्ही कुत्रे? पुष्पा तू धरते बुटुरण्याला, मी याला धरते.
ए थांब रे, काय म्हणला तू कुत्र्या?
दगडूदा पळ लवकर. अरे बाबा पळ. मी चाललो रे बाबा.
ए कुठं चालला तू ढेबऱ्या? थांब.
अ मावशी मला जाऊ द्या ना मावशी.
भांडण लावतो का दगड्या? भांडण लावतो?
अहो बोलायली काय थोबाड फोड आता. अरे बाप मेलो रे, पळा रे बाबा, लय हाणतील.
दगड्या थांब, कुठं पळतो दगड्या?
अहो बोलायली काय धर त्याला.
आपला हसापण मराठी चॅनल सबस्क्राईब करा बरे.
लाईकचं बटन दाबून घंटीचं बटन पण दाबा, नाहीतर रात्री गुदगुल्या करायला धोंड्याला पाठवतो तुमच्या घरी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. जय महाराष्ट्र.